मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी. Shejo Uvach च्या या नव्या भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आता उभा आहे डोंबिवली ठाणा जोडणाऱ्या माणकोली पुलावरती. आजचा व्हिडिओ या माणकोली पुलावरती आहे. या पुलाचं बांधकाम गेले अनेक वर्ष सुरू आहे. आता डोंबिवलीकरांना प्रतीक्षा आहे की हा माणकोली ब्रिज पूर्णपणे कधी सुरू होतो. याच माणकोली पुलापाशी असे बहुमजली टॉवर्स उभे राहत आहेत. डोंबिवलीची जी बाजू आहे डोंबिवलीकडे उतरणारी, त्या बाजूकडील रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम जोरात सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. हा पूल आता इथून सुरू होत आहे. या माणकोली पुलाची जी डोंबिवलीकडील बाजू आहे, डोंबिवलीच्या दिशेने उतरणारी, त्या ठिकाणचं काम आता बाकी आहे. ठाण्याच्या दिशेकडील जी बाजू आहे त्या बाजूचं काम मात्र पूर्ण झालेलं आहे. या पुलाच्या मधोमध असणारा दुभाजक दुभाजक बांधून तयार झालेला आहे, मात्र त्या ठिकाणी आतमध्ये माती टाकणं, तिथे सुशोभीकरणासाठी झाडं लावणं ही कामं अद्याप झालेली नाहीत. त्याचं काम सुरू आहे. आता जी बाजू मी तुम्हाला दाखवतोय ती आहे ठाण्याकडून डोंबिवलीला येणाऱ्या दिशेची. हा पूल अद्याप बांधून पूर्ण झालेला नसला तरीसुद्धा काही चार चाकी आणि दुचाकी वाहन चालक या पुलाचा वापर करत आहेत. भिवंडी माणकोली या भागात असलेली काही कार्यालयातील कर्मचारीही रिक्षाचा पर्याय निवडून या पुलापर्यंत येत आहेत. भिवंडीहून कल्याणपर्यंत किंवा ठाण्यापर्यंत येण्यासाठी जो वेळ लागेल त्यापेक्षा कितीतरी कमी वेळामध्ये ही मंडळी डोंबिवलीच्या या माणकोलीच्या पुलावरती येतात. हा पूल चांगला प्रशस्त बांधण्यात आलेला आहे, हे तर तुम्हाला आता दिसतच असेल. मी आता या पुलावरूनच पुढे ठाण्याच्या दिशेकडे चालत चाललोय. या पुलामुळे डोंबिवली ते ठाण्याचं अंतर खूप कमी वेळात पार करता येणार आहे. अन्यथा डोंबिवलीकरांना ठाण्यापर्यंत जायचं असेल तर एकतर कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यामार्गे किंवा कल्याण शीळ मार्गाने मुंब्रा बायपास किंवा ऐरोली मार्गे ठाण्यात जावं लागत होतं. ते सगळं अंतर आता वाचणार आहे, वेळही वाचणार आहे. हे अजूनही काही कामं चालू आहेत आपल्याला दिसत आहेत. सध्या पूल पूर्णपणे मोकळा असल्यामुळे अनेक नागरिक सकाळी आणि संध्याकाळी या पुलावरती फेरफटका मारण्यासाठी येत आहेत. अर्थात पुलाच्या दोन्ही बाजूला पादचाऱ्यांना चालण्याकरताही अशी मार्गिका ठेवण्यात आली आहे. पथदिव्यांचं कामही बहुतांश पूर्ण झालेलं आहे, हे तुम्ही पथदिवे बघताय. बाकीची जी काही कामं आहेत, दिशाफलक आणि अन्य काही कामं, ती कामं मात्र सुरू आहेत. सव्वीस जानेवारीही उलटून गेली, अद्याप पूल सुरू झालेला नाही. कदाचित आणखीन एक महिना या सगळ्या कामांकरता जाऊ शकतो आणि महिन्याभराच्या कालावधीत हा पूल वाहतुकीसाठी अधिकृतपणे सुरू होईल असं वाटतंय. आणि हा जो खाली भाग पाहताय, मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवतो. हे डोंबिवलीच्या पश्चिमेकडील मोठा गाव-ठाकुर्ली येथील रेतीबंदर. याच ठिकाणी गणपतीमध्ये घरगुती आणि सार्वजनिक अशा गणपतींचं विसर्जन होत असतं. याच नदीतून पलीकडचं जे पात्र दिसत आहे त्या ठिकाणी अणजूर हे गाव लागतं, गाव येतं आणि अनेक लोक डोंबिवलीच्या या भागाकडून होडीतून पलीकडे अणजूर गावी जातात किंवा तिकडनंही इकडे लोक येतात. मागाशी जे रेतीबंदर तुम्हाला म्हटलं ते हे रेतीबंदर. या ठिकाणी सुद्धा अनेक डोंबिवलीकर नागरिक सकाळी आणि संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी येत असतात. आणि हे दिसणारं खाडीचं विहंगम दृश्य. मी जी तुम्हाला मागाशी म्हटलं की पादचाऱ्यांना चालण्याकरता ही मार्गिका तयार करण्यात आली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला ही मार्गिका आहे. या मार्गिकेवरती आता आच्छादन टाकण्यात आलेलं आहे, मात्र यावरती अजूनही फरशा बसवण्याचं काम बाकी आहे. ते कदाचित येत्या काही दिवसात पूर्ण होईल. हे बघा, हे रेतीबंदरचं आणखीन दृश्य. डोंबिवली दिशेकडून ठाण्याच्या बाजूकडे जाणारी जी मार्गिका आहे त्या मार्गिकेवरून मी चालतोय. आता आपण या माणकोली पुलाच्या बरोबर मध्यावरती आलो आहोत आणि हा या खाडीचा पूर्ण व्ह्यू, खाडीचं दिसणारं पूर्ण दृश्य.
साधारणतः चालत जायचं ठरवलं तर डोंबिवलीच्या दिशेकडून चालायला सुरुवात केल्यानंतर हा पूल ठाण्याच्या बाजूकडे जिथे उतरतो त्या ठिकाणी चालत जाण्यासाठी एक वीस मिनिटाचा वेळ लागतो. वीस मिनिटात आपण डोंबिवलीच्या दिशेकडून ठाण्याला उतरणारी जी बाजू आहे त्या बाजूकडे पोचू शकतो. अर्थात तिथूनही ठाणे शहर किमान पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. आता पुन्हा ठाण्याच्या दिशेकडून मी डोंबिवलीच्या दिशेकडे चालायला सुरुवात केली आहे. या ठिकाणी याआधी काही दिवसांपूर्वी पुलाच्या बांधकामाचं साहित्य तसंच येथे काम करणारे कर्मचारी, अधिकारी यांच्याकरता तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आलेलं त्यांचं कार्यालय किंवा इतर काही तत्सम गोष्टी या पुलावरती ठेवण्यात आलेल्या होत्या डोंबिवलीच्या दिशेने उतरणाऱ्या बाजूकडे. मात्र आता त्याही पूर्णपणे काढून टाकण्यात आल्यात. ठाण्याच्या दिशेकडून डोंबिवलीला उतरल्यानंतर हा ठिकाणी या तुम्हाला बोर्ड दिसतोय. इथून कल्याण फक्त सहा किलोमीटर अंतरावर, टिटवाळा बावीस किलोमीटर अंतरावर, डोंबिवली रेल्वे स्टेशन साधारणतः एक पॉईंट आठ किलोमीटर अंतरावर, कोपर स्टेशन एक किलोमीटरवर, काटई नाका सहा किलोमीटर अंतरावर, अंबरनाथ अठरा तर नवी मुंबई तीस किलोमीटर अंतरावर येतं. ती माहिती दर्शवणारा हा फलक. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर Shejo Uvach हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा.